नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, मी संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर आलेलो आहो. घराणेशाही न्यूज आलेले या ठिकाणी आणि संजय भाऊचा आज त्यांचा वाढदिवस आहे, परंतु वाढदिवसाला त्यांच्या जिल्हा प्रमुखानं जाहीर केलं होतं शिंदे साहेबांना, प्रवीण शिंदेने, की तिथं त्या ठिकाणी वाढदिवस प्रत्येक ठिकाणीच आपापला साजरा करण्यात यावा. आणि संजय भाऊ देशमुख सात वाजता सकाळी निघून गेलेले आहे. त्यांना सोळा तालुक्याचा दौरा करायचा आहे. प्रत्येकाला दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं त्यांना दे गेले दिलेले आहेत, त्यामुळे तो सकाळीच निघून गेले सात वाजता. या ठिकाणी आपल्या अकोल्यावरून शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख तथा माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष सदस्य, जिल्हा परिषद सदस्य माजी डॉक्टर सुभाष राठोड हे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना दांडगा अनुभव आहे शिवसेनेचा. उद्धव बाळासाहेब ठाकरे एकच शिवसेना असताना, बाळासाहेब ठाकरे असताना त्या तेव्हापासून तो शिवसेनेमध्ये आहेत आणि कारंजा विधानसभेमध्ये दोन वेळा तो निवडणुकीमध्ये जन जनतेची सेवा करण्यासाठी उमेदवार म्हणून उभे राहिले होते, आमदार म्हणून, आणि तो आप आपले या ठिकाणी आलेला आहेत. आणि डॉक्टर तो मुळ्यात तज्ज्ञ आहेत, मुळ्यात तज्ज्ञ डॉक्टर आहेत, अशी त्यांची ख्याती आहे त्या भागामध्ये. आणि तो आपल्या संजय भाऊ देशमुख या ठिकाणी त्यांच्या बंगल्यावर आलेले आहेत त्यांच्या संजय भाऊ देशमुख यांना शुभेच्छा देण्यासाठी. परंतु संजय भाऊ देशमुख निघून गेले तरी त्यांचे खंदे कार्यकर्ते बाळासाहेब आणि उद्धव बाळासाहेब सेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते असल्यामुळे तो या ठिकाणी पोचलेले आहेत. त्यांची आपण भेट घेऊया. वाशिम, मंगरुळपीर, कारंजा त्या भागामध्ये काय परिस्थिती आहे, काय निवडणुकीचा लोकाझोका आहे, त्यांच्या विरोधामध्ये आपले राजेश्वरी पाटील उभे आहेत संजय भाऊच्या काय म्हणता आमना सामने, म्हणून कोणाचा या ठिकाणी लोकाझोका, कोणाकडे झुकतं माप आहे, कोणाचं झुकतं पाड्य दे दिसत आहे, हे त्यांच्याकडून आपण ऐकून घ्या. नम ऐकून घेऊया. नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा भाऊ.
नमस्कार, मी डॉक्टर सुभाष राठोड. गेल्या पंधरा वर्षापासून गेल्या पंधरा दिवसापासून सतत आम्ही प्रचार करतो आहे.
हा हा
आणि तुम्ही विचारलं की हवा कोणाची, कोणाची हवा?
हा कोणाची हवा आहे भाऊ, काय वाटतं तुम्हाला तुमच्या परिस्थिती?
हवा उद्धव साहेब ठाकरेंची प्रचंड लाट आहे.
बाळासाहेब,
हवा नाही, प्रचंड लाट आहे. लाट नाही तर सुनामीची लाट आहे.
क्या बात आहे, वा, टाळ्या टाळ्या,
सुनामी येत्या चार तारखेला, चार जूनला या उद्धव साहेब ठाकरेंच्या सुनामीमुळे सुनामीमुळे भाजप आणि एक गद्दारांचा सुपडा साफ होईल याची खात्री मला जनतेने दिलेली.
बरं, काल जे सभा झाली भाऊ तिकडे दोन ठिकाणी मुख्यमंत्र्याची, काय परिस्थिती आहे त्या सभेहून काय दिसते तुम्हाला भाऊ?
याचं याचं कारण तुम्हाला सांगतो. मी सांगितले की सुनामी आहे उद्धव साहेब ठाकरेंची. याला कारण या महाराष्ट्राच्या यवतमाळ वाशिमच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी बघतो आहे की उद्धव साहेबावर जनतेने विश्वास टाकलेला आहे. उद्धव साहेबावर प्रचंड प्रेम आहे. कारण उद्धव साहेबांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना कोरोनाचा पिरियड बघितला आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. तर सर्व जनतेला असं वाटते, कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, की त्यांना वाटते कुटुंबाप्रमाणे आपल्याला अडीच वर्ष सेवा दिली. आणि आणि अशा मुख्यमंत्र्याला त्यांचा शिवसेना हा पक्ष फोडला, त्याला गद्दार चाळीस गद्दार झाले आणि शिवसेना फोडली, पक्षचिन्ह घेतलं, निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांच्यावर अन्याय केला आणि हा अन्यायाच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. आणि बीजेपीची हुकुमशाही, बीजेपीचं खोटेपणा, ढोंगपणा हे जनतेच्या लक्षात आलं आणि ही जनता सांगते एका एका गावामध्ये एकीकडे नव्वद टक्के शंभर टक्के असे गाव म्हणतात की डॉक्टर तुम्ही येऊ नका, हे लबाडाचं सरकार आहे, गद्दार आहे, यांना आम्ही शिक्षा देणार आणि उद्धव साहेबाच्या मशाल निशाणीलाच आम्ही मतदान देणार.
शाबास. भाऊ, आपले संजय राठोड म्हणतात आपले पालकमंत्री संजय देशमुख पेक्षा मी निष्ठावंत शिवसैनिक आहे, याच्यावर काय सांगायचं आहे भाऊ तुम्हाला?
संजय राठोड जर असे म्हणत असतील की मी निष्ठावंत आहे, की मला हे हास्यास्पद गोष्टी मला हसायला येते.
हा हा
अहो, कुटुंब प्रमुख किंवा आपला मालक ज्यावेळेस संकटात असतात त्यावेळेस कुटुंबातला व्यक्ती त्यांना सोडून जाते का?
नाही जात.
हा काय इतिहास आहे का? काय भूमिका असायला पाहिजे कुटुंब प्रमुखाची की आपल्या कुटुंब प्रमुखावर, आपल्या मालकावर फार मोठं संकट आलं तर आपण त्यांच्यासोबत राहायला पाहिजे. त्या संकट काळात हा गद्दार संजय राठोड त्यांना सोडून गेला. कशासाठी? तर सत्तेसाठी सोडून गेला. आणि हा संजय भाऊ देशमुख बाजूला असताना सुद्धा एकेवाचा माझे कुटुंब प्रमुख, माझे मालक पक्षाचे उद्धव साहेबाजवळ त्या संकटकाळी स्वतःहून आले. मग निष्ठा कोणाची हे तुम्ही सांगा. ही निष्ठा कोणाची आहे?
बरोबर, संजय देशमुख.
संजय राठोडची निष्ठा दिसते इथं की संजय भाऊ देशमुखची निष्ठा होते? आणि दुसरी गोष्ट, मुंबईमध्ये बंजारा समाजाला करोडोची जमीन मिळाली होती, ते करोडोची जमीन स्वतःच्या नावावर लावलेली आहे. याला निष्ठा म्हणतात. तुम्ही समाजासोबत एवढी गद्दारी करतात आणि तुम्ही निष्ठा म्हणतात की निष्ठावान कोण आहे. ही एक गोष्ट नाही. बंजारा समाजाचं आरक्षण जवळपास सत्तर टक्के गेलेलं आहे. सभागृहामध्ये बोगस घुसखोराच्या विरोधातनी एस I T एस I T द्वारा चौकशी तर जाहीर केलं होतं सभागृहामध्ये. आणि तीन दिवसानंतर जे घुसखोर आले होते त्यांना असं वाटलं की आपल्या नोकऱ्या जातात, मेडिकलच्या विद्यार्थ्यांना वाटते आपली ऍडमिशन कॅन्सल होते, करोडो रुपये जमा केले, संजय राठोडला दिले. एस I T स्थापन झाल्यानंतर त्यांनी एक शब्द सुद्धा काढला नाही. एस I T रद्द का झाली, हा माझा बंजारा समाज आहे, यांच्यावर अन्याय होऊन आला, याच्यामध्ये घुसखोरी होऊन आली, त्यावेळेस कुठे गेले होते ते? याला काय निष्ठा म्हणतात? आणि दुसरी तिसरी गोष्ट मी सांगतो की दोन हजार एकोणीसची निवडणूक होती, हे पक्षात होते ना, हे पक्षात होते. माणिकराव ठाकरेला विचारा, एक कोटी रुपये घेतले. आणि भावना गवळीला विचारा, भावना गवळीच्या विरोधातनी मालेगाव आपलं हे वाशिम, कारंजा, मानोरा, मंगरुळपीर एक एक बंजारा कार्यकर्त्याला बोलून पाच पाच दहा दहा हजार वाटप केला. हे भावना गवळीला माहीत आहे, उद्धव साहेबाला सुद्धा माहीत आहे आणि माणिक ठाकूर ठाकरेला विचारा. मग त्यावेळेस तुमची निष्ठा कुठं गेली होती हो? तुम्ही पक्षात असताना पक्षात असताना तुम्ही पक्षात असताना तुम्ही पैसे वाटता, त्या काँग्रेसच्या उमेदवाराकडून पैसे घेता आणि वाटता, त्यावेळेस तुमची निष्ठा.
भावनाताईच्या विरोधामध्ये पैसे वाटले.
म्हणून आज याच्यानंतर असा निष्ठा बोल निष्ठेवर जर बोलसाल तर तांडा तांड्यात जाऊन आम्ही पूजा करू तुमची.
बरं भाऊ, संजय देशमुख पाल संजय राठोड पालकमंत्री आहेत, तर ते त्यांच्या तांड्या तांड्यामध्ये जाऊन सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी असलेल्यांना त्यांच्यावर प्रेशर आणत आहे असं ऐकण्यात मिळत आहे. याच्यावर काही ऐका तुम्हाला, याच्यावर काय सांगायचं?
येणाऱ्या येणाऱ्या चार तारखेला तुमच्या रिझल्टमध्ये दिसेल बंजारा समाजाला सर्व माहिती झाली, याचे ढोंग माहिती झाले, याचे कारनामे माहिती झाले, हे कोणावर अत्याचार करतात, यांचे खायाचे दात वेगळे, दाखवण्याचे वेगळे आहे. पोहरादेवीचा विकास, पोहरादेवीचा विकास या किती कोटी त्या त्याच्यामधून जे सहाशे कोटी आले त्याच्यामधून तीस पर्सेंट किती होतात, जवळपास जवळपास किती कोटी होतात तेवढे म्हणजे दोनशे दोनशे कोटी रुपये जर सेवालाल महाराजाचे खाऊ शकतात तर याच्यावर बंजारा समाज आता विश्वास करणार नाही.
भाऊ, तुम्हाला दांडगा अभ्यास आहे केंद्रातला आणि राज्यातला, या विधानसभेचा आणि संसदचा. ते इलेक्ट्रॉनिक बॉन्ड जे म्हणतात याबद्दल थोडक्यात माहिती द्या बरं, काय ते. मला दोघा तिघा पत्रकारांना विचारलं आणि बाकी सुज्ञ नागरिकांना विचारलं की त्या सविस्तर माहिती आहे त्याबद्दल, त्याबद्दल काय सांगाल आपण?
इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम म्हणजे थोडक्यात राज्य राजकीय पक्षाला कोणीही व्यक्ती, कोणती कंपनी, कोणताही उद्योगपती राजकीय पक्षाला देणगी देऊ शकते. तर देणगी म्हणजे पैसे कशाच्या स्वरूपात, तर ते इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड तुम्ही एस बी आयमध्ये जा, एक कोटी, दहा कोटी, पन्नास कोटी, शंभर कोटी द्याच एस बी आयला आणि ते शंभर कोटीचा तुम्ही बॉन्ड घ्या आणि तुम्ही कोणत्या राजकीय पक्षाला द्यायचं, सेनेला द्यायचं की काँग्रेसला द्यायचं की बीजेपीला तुम्ही देऊ शकता. हे दोन हजार सतरामध्ये मोदी सरकार असताना ही स्कीम काढली. त्याच्यामध्ये एक ज्ञानबाची मेक म्हणजे म्हणजे कोणी पैसे दिले, कोणत्या कंपनी, ते चायनाच्या कंपनी पैसे दिले की ते पाकिस्तानच्या कंपनीने पैसे दिले की ते पाकिस्तानच्या उद्योगपतीने पैसे दिले, याचं नाव जाहीर होणार नाही याची त्याच्यामध्ये दखल घेतली या बीजेपीच्या लोकांना. म्हणजे कोणी पैसे दिले, कोणत्या चोरांहून पैसे दिले हे गुपित होतं. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी एस बी आयला नोटीस पाठवली की तुमच्याकडे किती किती पैसे, तुम्ही किती पैशाचे बॉन्ड वाटले आणि त्या बॉन्डची रक्कम किती, कोणत्या कंपनीकडून तुम्ही पैसे घेतले त्याची आम्हाला लिस्ट द्या. आता एस बी आय त्यांचीच, त्यांनी सांगितलं चार पाच महिने लागते, म्हणजे लोकसभा होऊन जाऊ द्या. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी सांगितलं चार दिवसात मला लिस्ट लागेल. आणि त्या लिस्टमध्ये मी तुम्हाला एकच उदाहरण सांगतो.
क्या बात है, वाह.
हे म्हणतात की गाई आपली आई आहे, आपली माता आहे, त्याची पूजा करतो आपण, गाईबद्दल प्रेम दाखवतात, गोमाता बीजेपीवाले प्रेम दाखवतात आणि एका गोमांस विक्री करणाऱ्या, एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनीकडून पन्नास कोटी रुपये इलेक्ट्रॉल बॉन्डच्या मार्फत या बीजेपीने घेतलं.
हा हा गोमाता,
यांना काही लाजा, काही शर्मा, ही गोमांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनीकडून तुम्ही पन्नास कोटी घेता, तुम्हाला ही महाराष्ट्राची काय हिंदुस्थानची जनता तुम्हाला माफ करणार नाही, माफ करणार नाही.
क्या बात है, टाळ्या.
धन्यवाद.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. आता आपल्या देश संपूर्ण देशामध्ये सात टप्प्यामध्ये निवडणुका आहे आणि पाच टप्प्यात महाराष्ट्रात निवडणुका होत आहे. हा तर संपूर्ण देशामध्ये एक महायुती सरकार आहे, मोदी सरकार म्हणजे नावानं महायुती म्हणून, आणि एक आपलं इंडियन आघाडी आहे. तर आपल्याला सरासरी सत्ता कोणाची येईल केंद्रामध्ये, काय तुमचं मत आहे भाऊ याच्यावर? केंद्रात
इंडिया आघाडीची सत्ता येणार याच्यामध्ये दुमत नाही. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जनता वर्सेस बीजेपी आणि त्यांची महायुती, इकडं जनतेनं हातात निवडणूक घेतल्यामुळे यांचा सुपडा साफ होईल.
बरं, जनता या सरकारला कटाळली काऊन जनता एवढी का कटाळली, काय केलं या सरकारने एवढं
खोटी आश्वासने, पंधरा लाख तुमच्या खात्यात जमा होईल, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्या अन्याय, पक्ष फोडाफाडी, आमदार विकत घेणे, खासदार विकत घेणे, हे पक्ष फोडा ते पक्ष फोडा, चांगल्या चांगल्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाका, आदिवासी समाजावर अन्याय, मुस्लिम समाजावर अन्याय, बंजारा समाजावर अन्याय, सर्व समाजावर जे ओबीसीचे आहेत, गरीब गरीब समाजाचे ज्यांना आरक्षण मिळते, संविधान बदलून राहिले, या सर्व गोष्टीमुळे जनता संताप आलेली संतापलेली आहे.
म्हणून विरोधामध्ये आहेत जनता.
हो, यस, म्हणून जनतेने ठरवलेलं की यावेळेस बीजेपी दिसणार नाही कुठेच तुम्हाला.
अच्छा, क्या बात है,
आणि आपला उमेदवार संजय भाऊ देशमुख या महाराष्ट्रामध्ये जेवढे लोक निवडून येतील रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून येतील याची मला खात्री झालेली आहे.
क्या बात है, टाळ्या. ओके.
आणि या ठिकाणी मी वाढदिवस वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो, परंतु काही कारणास्तव यवतमाळला गेले. माझ्याकडून संजय भाऊ देशमुख यांना सुख, शांती, समृद्धी आणि यशाचे उदंड आयुष्य लाभो अशी संत सेवालाल चरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. मित्र, डॉक्टर सुभाष राठोड माजी जिल्हा परिषद सदस्य आणि या ठिकाणी भाऊला शुभेच्छा देण्यासाठी आले होते. सतत पंधरा दिवसापासून सतत यवतमाळ, वाशिम त्यांचा लोकसभा मतदारसंघ पिजून काढलेला आहे त्यांनी. त्यांचा जे अनुभव खेडोपाड्यातला घेतलेला आहे, खेडोपाडी भागातला, शहरातला, ते दांडगा अनुभव घेतल्यामुळं आणि तसे ते अभ्यासक आहेत, त्यांना भरपूर अभ्यास आहे. त्यांनी इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा पुन्हा आपल्याला माहिती दिलेली आहे. बरेच जणाला तो माहिती नाही आहे. त्यांनी पौरादेवीच्या मध्ये माहिती दिली तर बरेच पत्रकारांनी, बऱ्याच सुज्ञ नागरिकांनी विचारलं की हा व्यक्ती कुठले आहे, काय आहे. त्याबद्दल त्यांनी पुन्हा आपण इलेक्ट्रॉनिक बॉन्डबद्दल या ठिकाणी माहिती दिली. आणि आपले संजय भाऊ देशमुखच नाही, ते तर निवडून येणारच. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताने निवडून येणार संजय उत्तमराव देशमुख, हे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. परंतु इंडियामध्ये, संपूर्ण भारतामध्ये इंडियन आघाडीचं सरकार येणार आहे आणि भाजपा जाणार आहे, हे त्यांच्या बाईटमधून त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. मित्र, धन्यवाद. सोबत आहेत कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस.